नमस्कार मित्रांनो, कसे आहात? श्रीमंत, आनंदी, उत्साही, छान असायलाच पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, रोज आपण वेगवेगळ्या टॉपिकवर डिस्कशन करतो. आज थोडं लेट लाईव्ह करत आहे, तर थोडा गप्पा मारूया. तर त्यामुळं काय होईल की आपल्याला थोडं फ्रेश वाटेल, कारण मित्रांसोबत जेव्हा आपण गप्पा मारतो तेव्हा आपण एकाच वेगळ्याच दुनियेत असतो. त्यामुळे आपण फ्रेश होतो, आपल्याला आणखी नवीन एनर्जी मिळते आणि आपण जेवढं मित्रांना भेटतो तेवढं आपण यंग होत जातो. कारण मित्रमंडळी दिलखुलास गप्पा मारतो, लहानपणच्या, कॉलेजच्या, शाळेतल्या अशा आपल्या गप्पा गोष्टी आपण मारत असतो. त्यामुळे रेग्युलर कामातून आपण बाहेर येतो आणि जो आपल्याला थकवा आलेला असतो, बोर झालेला असतो रोजच्या कामातून, त्यातून आपण बाहेर पडतो. मित्रांनो, आपण म्हणतो की मला कंटाळा आला. बऱ्याच गोष्टीचा आपल्याला कंटाळा येतो. कंटाळा का येतो? कारण एकच एक काम आपण रेग्युलर करणार तर आपण मनुष्य प्राणी आहोत, आपल्याला कंटाळा येणारच. आपण मशीन नाही आहे की ज्यांना एक काम दिलं तर कंटिन्यू त्यांचं काम चालू राहील आणि सालोसाल एकच काम ते करत राहील. आपल्याला शारीरिक थकवा आला तर आपण आराम करून त्याला घालवू शकतो. मानसिक थकवा आला, बुद्धीला थकवा आला, मेंदूला थकवा आला, आपण आराम करतो. पण बऱ्याच वेळा आरामन आराम करून पण ह्या गोष्टी सॉल्व्ह होत नाहीत. त्यासाठी मेंदूला आपल्याला डायव्हर्ट करणं खूप जरुरी असतं. तर त्यासाठी काय करायला पाहिजे मित्रांनो? प्रत्येकाकडे काही ना काही गोष्टी असतात, करतात. त्यासाठी छोटे छोटे काही प्रयोग असतात, त्यामुळं आपलं मन हलकं होतं आणि आपण रेग्युलर कामातून बाहेर पडू शकतो. छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण अगोदर डिस्कस केलेलं आहे. छंद जोपासायला पाहिजे. प्रत्येकाचे वेगळे वेगळे छंद असतात, त्यामुळं आपण रेग्युलर कामातून बाहेर येतो आणि आपल्या मेंदूला थोडा स्कोप मिळतो रिलॅक्स होण्यासाठी. गार्डनिंग करू शकतो, कविता वाचन करू शकतो, पुस्तक लिहू शकतो, पुस्तक वाचन करू शकतो, बाहेर फिरायला जाऊ शकतो, नदीवर तलावावर पोहायला जाऊ शकतो, भटकंती करायला जाऊ शकतो, घरी घरच्या कामात मदत करू शकतो किंवा वही प कागद घेऊन, पेन पेन्सिल घेऊन चित्र काढण्याचा प्रयत्न करू शकतो, कार्टून काढण्याचा प्रयत्न करू शकतो. बऱ्याचशा गोष्टी असतात मित्रांनो, आपण त्या करू शकतो. कोणाला संगीताची आवड आहे, संगीत ऐकत बसू शकतो.
यामुळं आपण जो कंटाळा येतो, तो कंटाळा येण्याचा टाईम आपण चांगल्या कामात गुंतवून मेंदूला आपण रिचार्ज करू शकतो. तर मित्रांनो, कधी पण कंटाळा आला तर वेळ घालू नका, आपल्या छंदासाठी टाईम द्या, नवीन काहीतरी गोष्टी करण्यासाठी टाईम द्या. रेग्युलर जे काम करता ते काम न करता एक वेगळंच काम केलं तर आपल्याला त्या रेग्युलर कामातून बाहेर पडून नवीन ऊर्जा, नवीन आनंद आपल्याला मिळतो आणि यातून बाहेर पडल्यामुळं आपलं जे काम असतं त्याला व्यत्यय येत नाही आणि परत आपण मूळ कामावर येऊन त्या कामाला आपण लागू शकतो. तर मित्रांनो, आज हेच आपल्यासोबत डिस्कस करायचं होतं, कारण बराच वेळा मला पण कंटाळा येतो, तर मी काय करतो, पुस्तक वाचतो किंवा मला कविता लिहायची आवड आहे, कविता लिहितो, फिरायला जातो किंवा खेळायला जातो, मित्रमंडळाला भेटायला जातो, मित्रमंडळाला किंवा फोन लावतो. तसं आपण पण करूया. मित्रांनो, आपण इतके दिवस झाले काही ना काही नवीन टॉपिकवर डिस्कस करतो, तर हे छोटे छोटे आपण लाईव्ह केलेले आहेत. आता बऱ्याच लोकांची डिमांड आली आहे की सर्वांचे एक मिळून आपण एक छोटासा वेबिनार घेऊया, म्हणजे जे आपण पॉईंट्स वेगवेगळे डिस्कस केले ते आपण एकाच वेळी एकाच दिवशी पॉईंट आपण डिस्कस करू शकतो. त्यासाठी वेबिनार लवकरच त्याची तारीख मी घोषित करणार. तरी त्या अगोदर आपल्याला काही प्रश्न डिस्कस करायचे, काही गोष्टी डिस्कस करायच्या असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे nine eight seven zero seven nine double zero eight five. Mail I D आहे NITISH Yelane at Rediffmail dot com. चला तर मित्रांनो, रोज तर आपण असं लाईव्हमध्ये भेटतच जाऊ, पण नवीन वेबिनार आपण लवकरच करणार आहोत, तेव्हा आपण त्यामध्ये सर्व पॉईंट परत एकदा डिस्कस करू. त्यामध्ये तुमचे मला त्या अगोदर जर तुम्ही मला फीडबॅक आणि काही पॉईंट डिस्कस करायचे असेल असं जर तुम्ही मला केलं तर ते आपला वेबिनार चांगल्या प्रकारे होऊ शकतो. आम्हाला अपेक्षा आहे तुम्ही त्या वेबिनारमध्ये सहभागी व्हाल आणि या गोष्टीचा आनंद घ्याल. मित्रांनो, मी मागे तुम्हाला बोललो आहे, मी एक पुस्तक पण लिहित आहे आणि त्या पुस्तकातले बरेचसे टॉपिक आपण यामध्ये घेतलेले आहेत. त्यासाठी माझ्या मला तुमच्याकडनं काही पुस्तकाचं टायटल हवं आहे. तर मित्रांनो, चला तर परत एकदा आपण भेटूया उद्या एकदा लाईव्हमध्ये आणि एका छोट्या वेबिनारची लवकरच मी घोषणा करणार आहे. तर मित्रांनो, चला नमस्कार, परत भेटू.